नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनल Shilwantfamilyमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण इथे बघा एक मका घेतलेला आहे आणि मक्याचे आपल्याला पकोडे बनवायचे आहेत. तर पकोडे कसे बनवायचे हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. जर तुम्ही माझ्या व्हिडिओला नवीन असाल, माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून अशाच नवीन नवीन रेसिपी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. मका जो होता तो मी चांगला आता त्याचे दाणे काढून घेतलेले आहेत आणि अर्ध उकडून घेतलेलं आहे आणि अर्ध असंच ठेवलेलं आहे. तर चला तर हे उकडलेलं आपण साईडला करूया. आणि हे जे आहेत यामध्ये आपल्याला थोडासा लसूण घालायचा आहे. लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 3 मिरच्या घेतलेल्या आहेत. हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर चला वाटण करून घेऊया. आणि हे बघा थोडं कढीपत्ता घेतलेला आहे, तेही मी यामध्ये घालते आणि हे मिक्सरला वाटून घेते. बघा आपण हे चांगलं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आणि इथे मी 3 कांदे घेतलेले आहेत, ते चांगले कांदे मी कापून घेते. कांदे जे होते ते चांगले कापून घेतलेले आहे. त्यानंतर इथे कोथिंबीर जी आहे ती पण चांगली चिरून घेते. कोथिंबीरला पण चांगली अशी चिरून घेऊया. ते बघा, ते उकडलेले होते आपले ते. आणि त्यानंतर हे बघा हे आपण वाटण करून घेतलेलं आहे ते यामध्ये घालूया. त्यानंतर इथे मी जो कांदे घेतलेले 3 ते यामध्ये घालते. थोडी कोथिंबीर घेतलेली ती यामध्ये घालते. 1 चमच मसाला घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी मीठ घालत आहे 1.5 चम्मच. त्यानंतर थोडी मी अर्धा चम्मच मी हळद घेतलेली आहे. आणि यामध्ये मी 2 चम्मच तांदळाचं पीठ आहे ते घेतलेलं आहे कुरकुरीत होण्यासाठी. आणि इथे बेसन घेतलेलं आहे, ते थोडं थोडं म्हणजे अर्धी वाटी बेसन घालते. आणि याला चांगलं आता आपण मिक्स करून घेऊया. पाणी आपल्याला अजिबात घालायचं नाहीये. आणि इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला चांगले फ्राय करून घ्यायचे. हे बघा पाणी मी अजिबात घातलेलं नाहीये. असे चांगले मिक्स करून घ्या. आपले जे मसाले आहेत ते पूर्ण याला लागले पाहिजेत. हे बघा हे मिक्स करून झालेलं आहे. आणि तेल जे आहे ते आपण गरम करायला ठेवलेलं आहे. तर आपल्याला असे आता पकोडे काढून घ्यायचे छोटे छोटे.
ते बघा, आपण याला चांगलं गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत, आपल्याला क्रिस्पी येईपर्यंत फ्राय करायचे आहे. तर असे फ्राय करून घ्या. लोणावळ्याला भेटतात ना पकोडे, तसे पकोडे आहेत हे. एकदा करून बघा, छान लागतात. चला, ते बघा, अशा प्रकारे आपले जे भजी आहेत ती रेडी झालेली आहेत. तसे कलर पण आलेला आहे त्यांना. तर आपण प्लेटमध्ये एका काढून घेऊया. ते बघा, आपले चांगले फ्राय झालेत, मस्त गोल्डन कलर आलेला आहे. आपण काढून घेऊया. बघा, अशा प्रकारे आपले झालेले आहेत भजी तयार आहे. बघा बघा, गरमागरम भजी आपली झालेली आहेत. आणि हे जे आहेत तेही मी फ्राय करून घेते. हे बघा, आपल्या भजी जे आहे ती रेडी आहेत. आणि तुम्हाला हे बघा, जर बनवायची असतील तर लगेच व्हिडिओ पूर्ण बघा आणि बनवून घ्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खरंच बनवा, ही खूप छान लागतात.